Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी टेस्टी असा साखर किंवा गूळ काहीही न वापरता तयार होणारा गाजरचा पौष्टिक हलवा. हा हलवा तुम्ही एकदा केलात की पुन्हा पुन्हा कराल अशी ही टेस्ट आहे. चला तर बघूया साहित्य आणि कृती. या गाजरच्या हलव्यासाठी मी इथं घेतलेला आहे 2 वाट्या गाजराचा किस आणि गावठी गाजर आहेत त्याच्यामुळे त्याचा कलर असा फिक्कट दिसतोय. तुम्हाला जी बाजारात उपलब्ध होतील गाजर ती तुम्ही वापरू शकता. बाकी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. खारीक पावडर आहे. खारीक पावडर आपल्याला गोडव्यासाठी पण लागणार आहे आणि पौष्टिकतेसाठीही अर्धी वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. त्यानंतर अर्ध मी बीट घेतलं होतं आणि त्याचे बारीक तुकडे करून त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घालून छान मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे कलरही छान येईल. इथं मी दूध पावडर घेतलेली आहे पाव वाटी, दूध घेतलेलं आहे 1 वाटी, बेदाणे घेतलेले आहेत पाव वाटी. बेदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर मी इथं वेलची पूड घेतलेली आहे आणि गार्निशिंगसाठी मी बदाम चिरून घेतलेला आहे. चला तर बघूया आता कृती. 1.5 टेबलस्पून मी इथं तूप तापवलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी गाजर जे आपण किसून घेतलेलं आहे ते घालणार आहे. याच्यामध्ये तुम्ही अर्ध गाजर आणि अर्ध बीटही किसून जरी वापरलं तरीसुद्धा छान छान मस्त टेस्टी असा हलवा तयार होईल. आज मी फक्त गाजरचा हलवा करणार आहे आणि बीट जे मी वापरलेलं आहे ते फक्त हलव्याला कलर येण्यासाठी म्हणून वापरलेलं आहे. हे गाजर आता आपण छान परतून घेऊया. 1-2 मिनिट आपण हे गाजर परतून घेणार आहोत. ज्यांना मधुमेह आहे त्यांना साखर खायची नसते आणि त्यांना हा उत्तम पर्याय आहे. हा गाजरचा हलवा कधीही जेव्हा तोंडाला गोड खायची चव येईल त्यावेळेला कधीही खाऊ शकतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल इतकी सुंदर टेस्ट या हलव्याला आहे. गाजर आता परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण जे बीट दुधामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे ते मिश्रण आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
या मिश्रणाने या हलव्याला खूप छान मस्त कलर येणार आहे आणि हा नॅचरल कलर आहे. मी कधीही फूड कलर वापरत नाही, त्याऐवजी ज्याच्यामुळे नॅचरल कलर येईल असेच पदार्थ मी वापरत असते पदार्थांमध्ये. बघा, लगेचच कलर आलेला आहे. हे मिश्रण आता आपण 1-2 मिनिट परतून घेणार आहोत. मिश्रण परतून झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि दूध चांगलं आटेपर्यंत आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. दूध आता बऱ्यापैकी आटलेलं आहे, बघू शकता. याच्यामध्ये आता आपण दूध पावडर घालून घेणार आहोत. दूध पावडर घातली तर आपल्याला खवा घालण्याची गरज पडणार नाही, कारण दूध पावडरमुळे खूप मस्त टेस्ट येते या गाजरच्या हलव्याला. आपण 1-2 मिनिट हे परतून घेणार आहोत, ज्याच्यामुळे दूध पावडरही छान शिजली जाईल आणि त्याला खव्याचा स्वाद येईल. छान दूध पावडर अशी परतून झालेली आहे. बघू शकता कलर तुम्ही थोडाफार असा बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत खारीक पावडर. खारीक पावडर तुम्ही कमी जास्त तुम्हाला आवडेल तशी वापरू शकता. मी इथं अर्धी वाटी वापरलेली आहे, पण तुम्हाला पाव वाटीच वापरायची असेल तर तुम्ही पाव वाटीही वापरू शकता. जसा तुम्हाला गोडवा याच्यामध्ये हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही खारीक पावडर वापरा. खारीक पावडर घातल्यामुळे गाजर हलवा लगेचच छान घट्ट असा झालेला आहे. याच्यामध्ये आता बेदाणे घालून घेऊया आणि आपला गाजरचा हलवा आता तयार झालेला आहे. थोडेसे मी इथं बदामचे तुकडे घातलेले आहेत. काजूचे तुकडेही वापरू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स वापरायचे ते तुम्ही याच्यात वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत आणि आपला गाजरचा मस्त टेस्टी पौष्टिक असा कोणीही खाऊ शकेल असा हलवा तयार झालेला आहे. मंडळी, या गाजरच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा हलवा नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून मला नक्की कळवा.
रेसिपी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.